साईज बघा मित्रांनो, मस्त आहे खेकड्याची, मस्त ह्या ट्रॅपला होता.
मस्त, एक नंबर साईज आहे मित्रांनो याची. मित्रांनो आपण अजून एक ट्रॅप बनवलेला आहे, तो आहे तुम्ही बघू शकता इथे, हे बघा कोंबडीचे पाय आपण बांधलेले आहेत काठींना आणि या ट्रॅपने आपण खेकडे पकडणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण मुंड्यासुद्धा बांधल्यात कोंबड्यांच्या. हे बघा, तर आपण हे वयात जाणार आहोत आणि खेकडे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तुम्ही बघू शकता आपण इथे एक ट्रॅप लावलेला आहे. हा बघा, हा याच्यामध्ये आतड्या आहेत आणि कढी पीस आहेत. हे आपण खेकड्यांसाठी ते लावलेले आहे. आपण आता पुढे जातोय, आपण ट्रॅप लावत चाललोय.
इथे आपण एक ट्रॅप लावतोय,
तिथे सुद्धा लावलंय. इथे एक अजून एक ट्रॅप बांधलेला आहे मित्रांनो आपण. हे बघा, अशा प्रकारे आपण ट्रॅप लावलेले आहेत. आपण असं लावत चाललोय पुढे. इथे सुद्धा लावलेलं आहे. हे बघा, आपण ट्रॅप लावत चाललोय.
पुन्हा वर.
आपण आलो आहोत आणि आपण बघतोय ते पाणी वाढलेलं आहे आणि पाऊस खूप पडतोय. फक्त 5 मिनिटं पाऊस पडलाय मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता पाणी एवढं वाढलंय इथे. मित्रांनो बघा, आपल्याला एक खेकडा भेटलेला आहे आणि मोठी साईज आहे. हे बघा, एकदम मोठी साईज भेटलेली आहे. हे बघा मित्रांनो, 2 खेकडे तिकडे.
वेट वेट वेट, हे बघा, एकाला महेशने पकडले. हे बघा, मोठी साईज आहे मित्रांनो.
निकाल गिला मत कितना.
हे बघा, मस्त मोठा खेकडा भेटला मित्रांनो, एक नंबर. याला पिशवीत टाकले. मनीषला अजून भेटला खेकडा. हा बघा मित्रांनो, खेकडे खूप मस्त मिळतात आणि मोठे खेकडे आहेत. आपण अजून ट्रॅप आपले चेक करत चाललोय. आपल्याला भरपूर खेकडे भेटलेत. हे बघा मित्रांनो, दोन दोन खेकडे आहेत इथे. हे बघा, वेट वेट, हे बघा, दोन खेकडे इथे आहेत.
एक साथ आहेत बघू शकता, दोन खेकडे एक साथ सोबत आहे.
हे बघा, मस्त अशी साईज आहे खेकड्यांची. बघू शकता मित्रांनो, मोठे खेकडे आहेत. यावेळी आपल्याला मोठे खेकडे भेटलेत.
हा बघा, त्याला पण भेटलाय मोठा.
हे बघा, अजून एक मस्त एक मोठा खेकडा भेटलाय, आपल्या मित्राने पकडलाय.
गिला मत
आपल्याला भरपूर खेकडे भेटले ट्रॅप खाली. या ट्रॅप खाली काही भेटलं नाही आपल्याला. बघू आपण चाललोय पुढे. अशा बाजूला सुद्धा खेकडे असतात. आपला मित्र तिकडे शोधतोय, लक्ष देऊन बघावं लागतं मित्रांनो.
तिथे पण आहे बघा, तिथे पण आहे.
इथे सुद्धा एक खेकडा आहे. इसके नीचे भी, पत्थर के नीचे.
हाँ, ये भाई देख रहे.
पत्थर के नीचे वो वाले बड़े वाले.
हाँ, रुक ना, ये निकल गया.
बडल मत कर.
उठाओ उठाओ. मीडियम साईज आहे.
मीडियम साईज आहे. हो बघा मित्रांनो, अजून एक खेकडा आहे. हो, मस्त असं बसलेलं
हो हो, मोठा आहे भरपूर हवा.
आहे. एक नंबर साईज आहे.
एवढे झाले आपल्याकडे.
आपल्याला भरपूर खेकडे भेटले मित्रांनो. तुम्ही पाहिलं मित्रांनो कसे खेकडे बाजूला इकडे येऊन बसतात. नीट लक्ष दिलं ना मित्रांनो तर खेकडे आपल्याला भेटतात. हा बघा, इथे सुद्धा खेकडा भेटलेला आपल्याला. मनीषने पकडला गेला, छोटा आहे मित्रांनो. अजून एक मोठा खेकडा भेटलेला आहे. हे बघा, मनीषने पकडलाय. मनीष दाखव. हा बघा, मस्त खेकडा भेटलेला आहे, मोठी साईज आहे. हो, एक छोटा खेकडा भेटलाय, आपण याला सोडून देणार आहोत. हो, तो डुबा के रखना.
बाकी पाणी में लगा ना.
हो मित्रांनो, फक्त पाण्यात खेकडा भेटलेला आहे. मोठी साईज आहे, एक नंबर. याला चावलेला आहे आपल्या मित्राला.
हे बघा मित्रांनो, अजून एक भेटलंय मस्त. आपल्या भावाने मस्त छान खेकडे पकडलेत. ते विदाऊट ट्रॅपचे खेकडे पकडले त्याने. फक्त पाण्याखाली बघावं लागतं नीट मित्रांनो, दगडाच्या बाजूला बसलेले असतात ते दिसत नाहीत, पण नीट टॉर्च लावून बघितलं ना मित्रांनो तर ते खेकडे दिसतात.
हे वरती आहे चांगला.
या ट्रॅप सुद्धा काही नव्हतं या ट्रॅप खाली.
मीडियम साइज है. इधर है बहुत है रे, दो बार मिला है. इधर लगा नहीं.
मित्रांनो अजून एक खेकडा भेटलेला आपल्याला, मीडियम साईज आहे.
मिले.
आपण या डब्यात त्याला टाकणार आहोत. या ट्रॅपला भेटलेला आपल्याला खेकडा. पाऊस नसता पडला ना मित्रांनो तर आपल्याला मस्त असे खेकडे भेटले असते, पण पाऊस पडतोय आणि पाणी पण वाढलेलं आहे. मित्रांनो या ट्रॅपला आपल्याला खेकडे भेटलेले आहेत, दोन खेकडे आहेत वाटतं. ओ हो, एक नंबर साईज आहे मित्रांनो. बघा खेकडा बघा, मस्त असा खेकडा भेटलेला आहे. हे बघा साईज बघा मित्रांनो, मस्त आहे खेकड्याची, मस्त. ह्या ट्रॅपला होता तो, मस्त, खूप मोठा आहे मित्रांनो.
खूपच मोठा भेटला आहे, खूपच मोठा आहे.
हे बघा मस्त.
तर या ट्रॅपला एक भेटला खेकडा मोठा. हो, मनीषने पकडलाय, एक मोठा खेकडा भेटलेला आहे.
लवकर आहे, मोठे आहे.
हे बघा, मनीषने पकडलाय. हे बघा, मस्त एक नंबर साईज आहे मित्रांनो याची.
ह्याला म्हणतात खेकडा.
आपल्याला खेकडे भेटलेले आहेत आणि भरपूर सारे खेकडे आपण पकडले आहेत ट्रॅपच्या माध्यमातून. आणि पाऊस खूप पडत होता म्हणून आपण परत आलोय, नाही तर अजून आपल्याला खूप खेकडे भेटले असते. आता आपल्याला एवढे खेकडे भेटलेले आहेत, तुम्ही बघू शकता.